नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. हसणं सोडू नका, चेहऱ्यावरची एक स्माईल कधी सोडू नका, नाहीतर दुःख आणि निगेटिव्ह ऊर्जा कवटाळून बसायला आपल्याला रिकाम्याच आहे. दोन दिवस नाही व्हिडिओ करू शकले, त्यासाठी खूप खूप सॉरी, कारण तब्येतीचे बारा वाजले होते. लाईव्ह झाला ह्याचा आपला वाढदिवसाचा <laughs> लाईव्ह झाला तेव्हा सगळ्यांनी ओळखलं असेल की ताई भोवती किती निगेटिव्ह ऊर्जा जमा झालेली आहे, तर त्याचं ते भोगावंच लागलं. आज तब्येत ठीक आहे, ठीक आहे, बरी नाही आहे, ठीक आहे. तर चला सुरुवात करूया आपण आपल्या आता कामाला. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला मला हे सांगायचं आहे की राखी जी आपली राखी आहे ती एका विशिष्ट ह्यानं बनवली गेलेली आहे. एक रक्षासूत्र, एक पॉझिटिव्ह एनर्जी या ह्यानं आपल्याला क्रिस्टलची राखी बनवलेली गेली आहे. जी राखी छोटीशी आशामध्ये आहे, जी राखी मी तुम्हाला दाखवत नाहीये त्या राख्या फक्त सगळ्यांमध्ये ऊर्जा आहे, पण या दोन राख्यांमध्ये पॉवरफुल ऊर्जा आहे. त्या आहेत एंजलच्या, त्या आहेत एंजल नंबरच्या, त्या आहेत तुमच्या आयुष्यातल्या सुखाच्या. तर कधी ब्रह्मांडात आपली प्रार्थना कोण पोचवतं? ब्रह्मांडात आपली प्रार्थना देवदूत पोचवतात, म्हणजेच एंजल पोचवतात किंवा एंजल नंबर पोचवतात. तेव्हा ब्रह्मांडाला कळतं की आपल्याला हे पाहिजे आहे आणि ब्रह्मांड आपल्याला द्यायला भरभरून बसलेलं असतं. कोणतीही शक्ती, दैवी शक्ती कोणती असू दे, देवदूत असू दे, एंजल म्हणा, तुम्ही काहीही म्हणा त्याला, देवदूतालाच आपण एंजल म्हणतो. तर जे देवदूत असतात ते तुमच्या अवतीभोवती असतात, तुम्हाला एक साथ देत असतात कायमच. तर हे रक्षासूत्र एक दैवी रक्षासूत्र आहे किंवा एक एंजलिक रक्षासूत्र आहे, जी फिरोजा क्रिस्टलमध्ये तुम्हाला मिळणार आहे. ते एक रक्षासूत्र आहे, ते सुद्धा एंजलिक रक्षासूत्र आहे. त्यामुळं फिरोजा क्रिस्टलची राखी आणि ग्रीन जेट क्रिस्टलची राखी ही कोणीही सोडू नका, कोणीही सोडू नका. त्यातल्या त्यात मी सांगते की फिरोजाची राखी तर कोणीच सोडू नका. फिरोजाच्या या रक्षासूत्रामध्ये तुमच्या आयुष्याची सारी गणित उलगडणार आहेत, ती पण लवकरात लवकर. तर तुम्हाला कधी काही असे प्रश्न पडत असतील की हे कसं होणार, ह्याच्यापर्यंत सगळेजण नाही पोहोचणार आहेत. इथं जिथं ब्रह्मांडानं ज्याची निवड केली आहे तेच इथं पोहोचणार आहे. फिरोजा जी राखी आहे आपली, तिथं फक्त ब्रह्मांडानं ज्यांची निवड केली आहे तेच पोचणार आहेत, नाही बाकी जे आहेत त्यांचं अजून नशीब उघडायला वेळ आहे. तर फिरोजा असू दे अगर ग्रीनजेट असू दे, पण मी फिरोजावर जास्तीत जास्त जोर देते तुम्हाला, कारण मी त्याच्यावर टाकलेला आहे एंजल नंबर आणि त्यामुळं तुमच्या आयुष्यातले खूप काही प्रश्न दूर होणार आहेत. तुम्हाला खूप वेळा निराशा पदराला आली असेल, खूप वेळा अनेक प्रश्न पडले असतील, जीवाला कंटाळला असाल, कामाला कंटाळला असाल, अशातनं सुद्धा आयुष्यात खूप प्रार्थना केल्या असतील देवाला, आयुष्यात खूप प्रार्थना केल्या असतील युनिव्हर्सला, पण वेळ आली आहे ती आता. आता ते रक्षासूत्र तुमच्यापाशी येणार आहे, आता तो एंजलिक नंबर तुमच्यापाशी येणार आहे की जो तुम्हाला तुमच्या दुःखातनं सुटका एक हजार टक्के करणार आहे. एवढं पॉवरफुल आहे हे फिरोजाचं रक्षासूत्र. बॉक्स आहे छोटीशी आशाचा आणि आतमध्ये आहे एंजल पॉवर नुसती. तर आता तुमच्या किस्मतचे दरवाजे उघडणार आहेत खऱ्या मार्गाने ब्रह्मांडामध्ये. आजपर्यंत तुम्ही जे सहन केलं, जे सोसत गेला, ज्या दुःखांना तोंड देत गेला, त्या सगळ्याची वेळ आता आली आहे. आता ब्रह्मांड तुमच्यासाठी दारं उघडणार आहे. ते कधी? ज्यावेळी याच्यावर तुमच्या नावाची रेकी होईल त्यावेळी ब्रह्मांडाची दारं आणि हे तुमच्या हातावर रक्षासूत्र जेव्हा बांधलं जाईल त्यावेळी तुमच्यासाठी ब्रह्मांडाची दारं संपूर्णपणे उघडणार आहेत. आश्चर्यकारकरित्या एका वर्षामध्ये तुम्हाला जे जे हवं होतं, ज्यासाठी तुम्ही गेले मागचे पंचवीस वर्ष दुःखात काढली असतील किंवा कितीतरी प्रयत्न केले असतील, किती रेमेडी केल्या असतील, किती यूट्यूबर बघितले असतील, काय केलं असेल, तरी सुद्धा ज्या गोष्टी तुमच्या सक्सेस नाही झाल्या त्या सक्सेस होणार आहेत फक्त आणि फक्त या आहे ना. हे ब्रह्मांडातला हा जो रक्षासूत्र आहे हे प्रत्येकापर्यंत नाही पोचू शकत. हे जे लकी आहेत त्यांच्यापर्यंतच हे पोचणार आहे. त्यामुळे याचं बुकिंग लवकर करा, नाहीतर एवढा चांगला मौका तुमच्या आयुष्यातला तुम्ही घालवणार आहात. जे लोक, असं नाही की तुम्हाला डायरेक्ट मिळणार, जे लोक अतिशय कष्ट करतायत पण तुमच्या कष्टाचं फळ तुम्हाला मिळत नाहीये, काय अडकलंय तिथं युनिव्हर्स बघत होता तुमच्या परीक्षा, आणि त्या परीक्षा आता संपत आहेत आणि नवीन दुनियेची, नवीन जगाची निर्मिती, नवीन सुखाची निर्मिती ही तुमच्यासाठी आता होत आहे. त्यासाठी गरज आहे या रक्षासूत्राची. तर हे रक्षासूत्र लवकरात लवकर बुकिंग करा, म्हणजे तुमच्या जे काही अडकलेली कामं किंवा अडकलेलं नशीब आहे, फुटकं नशीब ज्याला आपण म्हणतो ते आहे, ते आता बंद बंद होऊन जातील. फुटक्या नशिबाचे दरवाजे आणि आनंदाचे दरवाजे युनिव्हर्स तुमच्यासाठी खोलेल. तसा याच्यावर आहे एंजल नंबर आणि पॉझिटिव्ह एनर्जी. म्हणूनच मी हे कुणाला दाखवत नाही, जे घेतं त्यालाच फक्त दिसतं, त्यासाठी ही आहे. अक्षरशः चमत्कार, नगा नकारात्मक ऊर्जा, नकारा नकारात्मक विचार हे सगळे आश्चर्यकारकरित्या पौर्णिमेपासून तुमचे निघून जातील, पुढच्या पौर्णिमेपासून, आणि चमत्कारिकरित्या आयुष्यातले बदल हे तुमच्या समोर येत राहतील. तर त्यासाठी तुम्हाला गरज आहे की हे फिरोजाचं रक्षासूत्र खरेदी करायचं. किंमत काय आहे सर्व वरती दिलेल्या नंबरवर दिलेला आहे. बुकिंग चालू आहे, फटाफट बुकिंग केलं, तुमच्या नशिबात असलं, तुम्हाला जर आज युनिव्हर्स म्हटलं हे माझ्यासाठी आहे, चटकन व्हिडिओ बघताना तुमचं नशीब बोलू शकतं, मन बोलू शकतं तुमच्याशी की हे माझ्यासाठी आहे, तर न विचार करता अगदी थोड्याशा किमतीत आहे, चट दिशी बुकिंग करून टाका. त्यामध्ये मी माझी हाय पॉवरची एनर्जी लावलेली आहे. एवढे लवकर राखी मी घेऊन आले म्हणजे विचार करा की मी याचा अभ्यास किती दिवस करत असेल. हे रक्षासूत्र या पंचवीस सव्वीस सत्तावीस सालांसाठी अतिशय महत्त्वाचं आहे.
राखी म्हणा त्याला, रक्षासूत्र म्हणा त्याला, जसं जसं पुढं तुम्हाला मी व्हिडिओ करत राहील तसं तसं तुम्हाला कळत राहील की ह्याचे नक्की फायदे काय काय आहेत आणि एवढ्याशा कमी किमतीमध्ये आपल्या नशिबामध्ये काय बदल होणार आहेत. त्यामुळं सोडू नका अजिबात. जर हे माझ्याकडचे पहिले पाचशे संपले तर ह्याचा रेट वाढल हेही मी सांगते तुम्हाला. त्यामुळं अतिशय ज्यांचा विश्वास आहे ब्रह्मांडावर, ज्यांचा विश्वास आहे रेकीवर आणि ज्यांचा विश्वास आहे ताईवर आणि ज्यांना श्रद्धा आणि सबुरी आणि कष्ट हे सगळ्याची मान्य आहे, त्या सगळ्यांनी ही फिरोजा रक्षासूत्र लिहायचं फक्त. ताई फिरोजा रक्षासूत्र कितीला आहे, ह्याला दिलेलंच आहे, स्टेटसला दिलेलंच आहे, पण तरी सुद्धा तुम्ही असे मध्ये कॉल येतात, लवकरात लवकर बुकिंग करा. मी उलगडून सांगत नव्हते तुम्हाला याच गोष्टीसाठी की नजर लागते म्हणून. त्याचप्रमाणे ग्रीन जेट सुद्धा, सो पण एक वीस वर्षाच्या सोळा वर्षाच्या खालच्या सगळ्या मुलांना ग्रीन जेटची राखी घ्या. ग्रीन जेट सुद्धा पॉवरफुल आहे, पॉझिटिव्ह ऊर्जा त्यांच्यामध्ये देणारे, अभ्यास करणाऱ्या मुलांसाठी जरूर ग्रीन जेटची सुद्धा राखी घ्या. याच्यावर एंजलिक नंबर नाही आहेत पण पॉवर पॉझिटिव्ह खूप सारी आहे. तर मुलांसाठी म्हटलात तर ही घ्या. आणि आयुष्यात असं सगळं आपलं चालू आहे तर जेंट्स, लेडीज, नवरा, मुलगा, सगळं भावासाठी राखी हे नाव दिले आपण त्याला, पण ते खरं आहे रक्षासूत्र. चला, आज आहे शुक्रवार आणि शुक्रवारी किंवा गुरुवारी आपण आपला एखादा नवीन प्रोडक्ट लॉन्च करत असतो. त्याचप्रमाणे आज मी करत आहे तुमच्या समोर नवीन लॉन्च. हा सगळ्यांना माहित असेल, तुम्ही म्हणाल हा पिंक क्रिस्टल आहे किंवा रोज पॉइंट आहे, ठीक आहे. जगभरामध्ये जगभरामध्ये त्याच्या मागं जे नंबर आहेत ते सगळे कॉमन आहेत. त्यामुळं आता पिंक क्रिस्टल सुद्धा काम करायचा बंद झालाय की अनेक लोकांनी तेच तेच नंबर वापरल्यामुळं. तर ही नवीन संकल्पना, नवीन क्रिस्टल हा फक्त साई क्रिस्टलचा आहे आणि जर याची कॉपी केली जाईल गेली तर मी त्याच्यावर लिगली ॲक्शन घेऊ शकते असं सर्टिफिकेट माझ्याकडे आहे. तर हा नवीन क्रिस्टल आपण तयार केला आहे नातेसंबंध सुधारण्यासाठी. पती पत्नी असो, आजपर्यंत रोज क्वाईट हा फक्त पती पत्नीसाठीच वापरला जायचा, पण आजपासून ह्याच्यावरचे नंबर हे संसार सुखाबरोबर सासू सासरे मित्रमंडळी सर्व सर्व परिवार एकत्रित राहावा, सगळ्यांनी प्रेमानं राहावं, प्रत्येकाचं प्रेम आपल्याला प्राप्त व्हावं या गोष्टीसाठी हा काम करणार आहे. तुमच्या नात्यातल्या निगेटिव्ह एनर्जी सगळ्या छूमंतर होणार आहेत आणि पॉझिटिव्ह एनर्जी तुम्हाला भरभरून मिळणार आहेत. रोज क्वाईटवर पहिले नंबर काय होते आणि आता नंबर काय आहेत ते बघा. पूर्णपणे रोज क्वाईटचे नंबरच बदलून टाकलेले आहेत. हा क्रिस्टल जगात तुम्हाला कुठं मिळणार नाहीये, कारण ह्याची पहिली ओळख ह्याच्यावरचा हा सुद्धा बदललाय, मी सिम्बॉल सुद्धा बदललाय. तर पहिली ओळखच ही माझी ओळख आहे ही की मी ह्याला नवीन बनवला आहे. जुना रोज क्वाईट हा नाही तर हा नवीन आहे. नवीन एंजलिक नंबर त्याच्यावर आहेत की जे तुम्हाला भरभरून प्रेम देणार आहेत. सगळ्यांचं सगळ्यांचं पती पत्नी असं नाही, सासू सासरे दीर जावा भावा नाती मित्र देव असू दे, तुम्हाला ज्यांचं काय हवंय तर प्रेम ही भावना जिथं जिथं आहे ते सगळं तुम्हाला हा क्रिस्टल देणार आहे. तर आज नवीन लॉन्च करत आहे त्यामुळे याची किंमत कमी आहे. वरती दिलेल्या नंबरवरती पट्टदिशी बुकिंग करा. तर त्याचबरोबर आज आपला दुसराही क्रिस्टल लॉन्च होत आहे तो म्हणजे पायराईटचा क्रिस्टल. आजपर्यंत पायराईटचा जो झिबू कॉईन होता त्याच्यावर सुद्धा पाचशे वीसचेच नंबर सगळे होते, पण आपण पायराईटचा सुद्धा आज झिबू कॉईन म्हणा किंवा काही म्हणा तो बदलला आहे. आता पायराईटचा क्रिस्टल तुम्हाला या फॉर्ममध्ये मिळेल आपल्याकडं की पायराईट असा जो चकचकीत पायराईट आणि त्याच्यावर पाचशे वीसचेच नंबर असतात तो पायराईट मी आज तागात कधी विकला नाही. किटमध्ये आलाय कंपनीकडनं म्हणून तेवढाच आहे, पण तो हा क्रिस्टल नव्हे, हा क्रिस्टल स्वतः मी बनवलेला आहे. या क्रिस्टलची जरी कॉपी झाली तरी लिगली ॲक्शन मी आणि डीलर घेऊ शकतो. तर इथं आहे तुम्हाला पायराईटचा क्रिस्टल की जो निगेटिव्ह एनर्जी आपल्यापासून लांब सारतो, पॉझिटिव्ह एनर्जीला खेचून आणतो, पैसा खेचून आणतो, कामं खेचून आणतो, कष्ट करायची ताकद आपल्यामध्ये देतो. या सगळ्याला पॉवरफुल याची ताकद आहे ती म्हणजे पायराईडमध्ये. तर पायराईडचा हा क्रिस्टल तयार केलेला आहे. गोलमध्ये कॉईन जो होता तो बंद केलाय, गोल तयार केलाय, त्याच्यावरचा सिम्बॉल बदलला, इथं लक्ष्मीचा सिम्बॉल आहे आणि त्याच्यावरचे नंबर सुद्धा बदललेले आहेत. आता पाचशे वीसचे नंबर तुम्हाला याच्यावर बाहेर मिळेल, पण ही निर्मिती नवीन आहे. हे एंजल नंबर पूर्णपणे नवीन आहेत की ते तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी आणणार म्हणजे आणणार, पैसा खेचून आणणार म्हणजे आणणार, अशा हजार टक्के गॅरंटीनं हे दोन एंजल नंबर, हे दोन्ही कॉईनचे एंजल नंबर आणि सिम्बॉल सगळं बदललेलं आहे. जगामध्ये हे पहिल्यांदा तयार झालेले आहे ते माझ्याकडून माझ्याकडून. तर हे आता यापुढं मार्केटमध्ये पडल्यावर त्याचं काय होईल माहीत नाही. पहिल्यांदा तुम्हाला पिंक क्रिस्टल घेतला तरी तोच एंजल नंबर मिळायचा, पायराईडचा घेतला तोच मिळायचा, पाचशे वीसचा राजा घेतला तेच नंबर मिळायचे. पण आता ह्याचेही नंबर वेगळेत आणि ह्याचेही नंबर वेगळेत, म्हणजे एक तुम्हाला भरभरून प्रेम देणार आहे आणि दुसरा तुम्हाला भरभरून पैसा देणार आहे. तुमची निगेटिव्ह एनर्जी, ऊर्जा जी तुमच्या अवतीभोवती फिरते ती तुम्हाला बाहेर करून टाकणार आहे. तर हे दोन दोन कॉईन आज मस्तपैकी ऑफर प्राईजमध्ये सुरुवातीला पहिल्या दिवशी मिळणार आहेत. बुकिंग जर पहिलं माझं जेवढं आहे ते बुकिंग संपलं तर त्यानंतर ह्याचे रेट वाढतील, पण रेट काय आहे ते वरती दिलेल्या नंबरवर दिलेलं आहे. तर या दोन नवीन कॉईनची आपण लवकरात लवकर बुकिंग करावं. तर चला, रक्षासूत्र सगळ्यात महत्त्वाचं, आज मला हे तिन्ही तुम्हाला सांगायचं होतं की पायराईडचं रक्षा सॉरी फिरोजाचं रक्षासूत्र अजिबात सोडू नका. कॉईन आपला पायराईडचा कॉईन पायराईडचा कॉईन अजिबात सोडू नका, कारण हा नंबरच तुम्ही कधी त्याच्या मागचे पाहिलेले नाहीयेत आणि एकदम वेगळा. प्रेमाचा कॉईन, रोज कॉईन, तर ह्याच्यावरचा सुद्धा सिम्बॉल सुद्धा बदलला आणि नंबरही पूर्ण बदललेले आहेत. तर हे सगळं नवीन आहे, युनिक आहे, ब्रह्मांडाला युनिक आहे. त्यामुळे ब्रह्मांड हे वापरणाऱ्या लोकांचं भरपूर काही पटापट एंजलिक कामं जी आहेत ती पटापट होणार आहे. रक्षासूत्र, फिरोजाचं सगळी माहिती आधी सांगितली आहे, फार कमी प्रमाणात बनवलेले आहेत, तर बुकिंग फटाफट झालं पाहिजे. याच रेटमध्ये हवे असेल तर बुकिंग फटाफट झालं पाहिजे. जर रेट वाढून आले कंपनीकडनं तर त्याला मी काही करू शकत नाही. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहिती बरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय. आणि आज बुकिंग करायला विसरू नका सगळ्या नव्या नव्या गोष्टींचं, तर तुम्हाला आयुष्यामध्ये भरपूर सारी ज्या कष्टाला चीज ज्यांचं होत नाहीये ना त्या सगळ्यांसाठी या तिन्ही गोष्टी अतिशय भारी आहेत. तर चला पटापट बुकिंग करा, तोपर्यंत टाटा बाय बाय.